आयुष्यात जेव्हा आपण ध्येय ठरवतो तेव्हा स्वतःला जीवनात इतर उच्च शक्यतांपासून वंचित ठेवतो. खरोखरच यशस्वी जीवन जगायचं असेल तर तिथवर पोहोचण्याचा एक सोपा मार्ग आहे. त्यासाठी आवश्यक ती सोपी वाटसुद्धा भगवंत दाखवत असता. कमी श्रमात अधिक फायदा ही मानसिकता केवळ इतरांची फसवणूक करत नसून सर्वप्रथम ती आपली फसवणूक करत असते. जीवनाला सामोरे जाण्याचे दोनच मार्ग आहेत. पहिला म्हणजे ध्येय निश्चित करा आणि दुसरं म्हणजे त्या दिशेने वाटचाल करू लागा. मग कशा प्रकारची ध्येय ठरवाल तुम्ही? ह्या जगातल्या ज्या गोष्टींमुळे तुम्ही प्रभावित झाला आहात त्यानुसार की जे तुम्ही आजवर कधी करून पाहिलेलं नाही किंवा जे आजवर तुमच्या आयुष्यात आलेलं नाही ते. एकतर तुम्ही इतर कोणासारखं होऊ पाहता किंवा इतर जे काही करत आहेत ते करू पाहता. ज्या ध्येयाप्रती तुम्ही पोचायचा प्रयत्न करत आहात, एकतर ते तुम्हाला ठाऊक असलेल्या गोष्टींच्या मर्यादेत बसणारे आहे किंवा त्याची किंचित सुधारित आवृत्ती असणार. पण मग जे आपल्याला आधीपासूनच ठाऊक आहे ते प्राप्त करण्यासाठी संपूर्ण वर्ष खर्च करणं हे थोडीच गैर नाही का? माझा म्हणण्याचा हेतू असा की जे तुम्हाला ठाऊकच नाही ते तुम्हाला माहीत झालं पाहिजे. आजवर तुम्ही ज्याचा विचारही केला नाही त्याचा तुमच्या आयुष्यात प्रवेश झाला पाहिजे. मगच तुमचं जीवन खऱ्या अर्थाने संपन्न होईल. जे आपल्याला आधीपासूनच माहीत आहे फक्त तेच करण्यात काय अर्थ आहे? बरोबर की नाही? समजा ज्या आर्थिक किंवा भौतिक गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहेत त्या बाबतीत ध्येय निश्चिती करणं तुम्हाला गरजेचं वाटत आहे तर तसं तुम्ही नक्की करा. परंतु वैयक्तिक स्तरावर मला वाटतं की हा वेळेचा आणि जीवनाचा निव्वळ अपव्यय आहे. समजा तुमच्याकडे लाखभर रुपये आहेत आणि वर्षाच्या शेवटी कोटी रुपये मिळवण्याचं तुमचं ध्येय आहे. तसे ते नाही मिळाले तरी त्या आशेवर तुम्ही जगलात ही एक चांगली बाब आहे. परंतु समजा जर ही ठरवलेली रक्कम तुम्हाला जानेवारी महिन्यातच मिळाली, मग उरलेले महिने तुम्ही काय करणार? नक्कीच तुम्हाला 10 कोटी मिळवावेसे वाटतील. कोणी एकेकाळी केवळ 1 रुपयासुद्धा तुम्हाला समाधान देत असे, पण त्याच समाधानाकरता तुम्हाला आज 10 कोटींची आवश्यकता वाटत आहे. हा जीवन विकास म्हणता येणार नाही, ह्याला भाववाढ, महागाई म्हणावी लागेल. तर वास्तविक पाहता तुम्ही आयुष्यभर केवळ महागाई निर्माण करता. ही भाववाढ ना अर्थव्यवस्थेला उपयुक्त आहे ना आपल्या जीवनाला. भौतिकशास्त्राच्या भाषेत ह्या वाढीस अर्थ काहीतरी भरणे, जसं की गाडीच्या चाकात हवा भरणे ह्या अर्थाने घेतला जातो. पण अर्थशास्त्रानुसार ही वाढ म्हणजे काही विशिष्ट घटक आपल्या आवाक्याबाहेर जाणं, म्हणजेच तुम्ही जाणीवपूर्वक आपल्या जीवनात ही वाढ निर्माण करत आहात.
की काही चतुराईचा मार्ग झाला आहे का? केवळ अधिष्ठित ध्येय निश्चित करून तुम्ही कदाचित काही गोष्ट प्राप्त केल्या असतीलही, पण तुमच्या जीवनात एकंदरीत विकास करता त्या गोष्टींना तितकंसं महत्त्व नसेल हेही खरंच. म्हणून वार्षिक ध्येय ठरवण्याऐवजी असं का नाही करत, आज दिवस संपताना मी अधिक आनंदी असेल, अधिक उत्साहित असेन, अधिक चांगलं असेल, असा संयमित विचार करा. हे काही जीवन ध्येय नाही, हो ना? उलट त्याचं सिंहावलोकन करणं सोपं जाईल. दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वतःला विचारू शकता की आज मी कालपेक्षा अधिक बरा आहे का? केवळ ह्या 24 तासांकडे पहा, त्यामुळे तुम्ही अधिक सजग व्हाल. तुम्ही निव्वळ आनंदी किंवा उत्साही होणं हा इतका सीमित विचार ह्यात नाही, तर तुमच्या जीवनातील अधिकाधिक गोष्टींकडे तुम्ही अधिक सजग होणं ह्यातून अपेक्षित आहे. होय मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास जर ठेवला तर भगवंत तुमच्या कर्मावर लक्ष ठेवतो आणि तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देत असतो. त्यासाठी तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा आणि हा स्वामीमय भक्तिमय जीवनाला वळण देणारा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी आपल्याला सत्याचे शोधक होण्यासाठी लागणारे धाडस आणि वचनबद्धता जोपासण्यासाठी आवाहन देत असतात, चांगले कर्म करण्याचे सांगतात. लहानपणापासून मला देवावर विश्वास ठेवायला सांगितले गेले आहे आणि त्यामुळे मी एक भक्त झाले आहे. पण मग जेव्हा मी हटयोग कार्यक्रमाला सुरुवात केली तेव्हा माझ्या लक्षात आले की ईशामध्ये संपूर्ण दृष्टिकोन हा कर्म केंद्रित आहे. याचा अर्थ देवाचा कुठेच काही सहभाग नाही. 21 वर्षासाठी मी देवावर विश्वास ठेवला आहे आणि तो आता तोडणे इतके सोपे नाही. कृपया यासाठी मला एक मदत करा, असा एक प्रश्न आहे. तर भगवंत आपल्याला त्याचे उत्तर कोणत्या पद्धतीने देत असतात ते तुम्ही ऐका. शंकरन पिल्लईच्या लग्नाची वाट लागली होती. तो मॅरेज काउन्सिलरकडे गेला आणि विचारले की मी काय करावं, मी काहीही केलं तरी सगळं चुकीचं ठरतं. मॅरेज काउन्सिलरने त्याला सांगितलं, तू तिला नेमकं काय हवं आहे ते विचार आणि ते कसं करायचे याबद्दल काही टिप्स दिल्या. जेव्हा शंकरन पिल्लईच्या घरी आला तेव्हा त्याची बायको स्त्रियांसाठी जे मॅगझिन्स असते ते वाचत बसली होती आणि तिने वर पाहायचे कष्ट घेतले नाही. त्याने कुठले शब्द वापरावे यासाठी काही क्षण विचार केला आणि मग तो म्हणाला, तुला बुद्धिमान पुरुष आवडेल की आकर्षक दिसणारा पुरुष आवडेल? ती काहीच बोलली नाही. मग तो आणखीन जवळ गेला. तिच्या शेजारी बसून त्याने पुन्हा विचारले, ऐक ना, बुद्धिमान पुरुष आवडेल की आकर्षक दिसणारा पुरुष आवडेल?
मॅगझिनमधून डोके वर न करता ती म्हणाली, कुठलाच नाही, माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. ती प्रेम संबंध चालू ठेवण्याऐवजी निदान लग्न शाबूत ठेवण्याइतकी हुशार आहे. आता जरा तुमच्या भविष्याकडे पाहूया. सुरुवातीला तुम्ही असा निष्कर्ष काढला की देव आहे. आता तुम्ही त्या कार्यक्रमात येऊन असा निष्कर्ष काढला की ईशामध्ये कर्माला जास्त महत्त्व आहे. या कार्यक्रमातून गेल्यानंतर न जाणो तुम्ही आणखी काय काय निष्कर्ष काढाल. त्यासाठी पहिले निष्कर्ष काढणे बंद करा. योग म्हणजे आपण शोध घेत आहोत. शोधणे म्हणजे तुमच्या लक्षात आले आहे की तुम्हाला माहीत नाही आणि तुमच्या आत प्रामाणिकपणेची एवढी पातळी आलेली आहे की केवळ सोयीसाठी तुम्ही कुठलीही गोष्ट गृहीत धरायला तयार नाहीत. एका गृहीताकडून दुसऱ्याकडे जाणे, तुमच्या कुटुंबामध्ये देवावर विश्वास ठेवणे किंवा ते सगळे ज्या देवावर विश्वास ठेवतात त्या देवावर विश्वास ठेवणे सोयीचे आहे म्हणून तुम्ही तसे केले. मग तुम्ही इथे कस काय आला? जर तुम्ही राम राम म्हणत असाल तर कदाचित लोक तुम्हाला हसतील, पण आता तुम्ही कर्मावर विश्वास ठेवू लागता. किती वेळ लागला तुम्हाला बदलायला? कृपया स्वतःबरोबर असं करू नका. ज्या ब्रह्मांड नायकाने ही पृथ्वी घडवली आहे त्यावरती विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. कशाची सुरुवात करायची तर भगवंत आपल्याला सर्व काही देत असतो. तुम्ही स्वर्गात गेला तर त्याचा उपभोग घेण्यासाठी तुमच्या चांगल्या स्थितीत असले पाहिजे. समजा तुम्ही नरकात गेला तरी तिथे टिकाव धरण्यासाठी तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे. तर काहीही झाले तरी तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे. या धर्तीवर जगण्यासाठी आणि यशस्वीपणे कार्य करण्यासाठी सुद्धा तुम्ही चांगल्या स्थितीत असले पाहिजे. म्हणून तुम्ही देवावर विश्वास ठेवा आणि तुमची शारीरिक, मानसिक, भावनिक आणि ऊर्जेच्या स्तरावर चांगल्या स्थितीत राहा. भगवंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश नक्कीच देणार आहे. तुमचे कर्म तुम्ही चांगले करत राहा, भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करा. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या जवळच्या मित्रांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. मित्रांनो, कोणत्याही अनुभवाची कटुता काय घडले यात नाही, तर तुम्ही त्याला कसे स्वीकारले आणि काय अनुभवले यात आहे. जे एका व्यक्तीसाठी फार कटू असते ते दुसऱ्या व्यक्तीसाठी चांगले ठरू शकते. एकदा एक शोकाकुल माणूस एका थडग्यावर पडून रडत होता. स्वतःचे डोके त्यावर आपटत होता. माझे जीवन अरे रे किती मूर्खपणाचे आहे. तू गेल्यापासून माझा हा देह किती निरर्थक आहे. जर तू अजून जगला असता तर तुला या जगातून नेण्यासाठी देव इतके निर्दयी झाले नसते, तर सगळे काहीतरी वेगळे असते.
जवळ उभ्या असलेल्या एका पारधीने त्याचे बोलणे ऐकले आणि तो म्हणाला, मी असे मानतो की ही व्यक्ती जी या मातीच्या ढिगाऱ्याखाली पडून आहे ती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. महत्त्वाची? हो, खरंच. तो अजून मोठ्याने रडत आक्रोश करू लागला. हा माझ्या पत्नीचा पहिला पती होता. जे घडत आहे त्यात कटुता नाही, तर तुम्ही ते स्वतःला कसे अनुभवता आणि त्यावर अनुभव देता यावर अवलंबून आहे. त्याचप्रमाणे भूतकाळातील कृती किंवा कर्म हे तुम्ही काय केले आहे यावर अवलंबून असते, तर ज्या हेतूने तुम्ही केले आहे त्यावर आधारित आहे. कर्म हे फक्त तुमची काहीतरी करण्याची गरज या संदर्भात असते. जेव्हा तुम्हाला काहीही करण्याची गरज नसते आणि जे तुम्ही आवश्यक आहे फक्त तेच करता, तेव्हा कर्माचे कोणतेही बंधन राहत नाही. मित्रांनो, जर तुम्ही स्वतःला माझ्या बाबतीत किंवा माझ्या ह्या व्हिडिओच्या बाबतीत जर तुम्ही थोडेसे विचार केला तर तुम्हाला समजेल की तुम्ही कर्म करत राहणे किती महत्त्वाचं आहे, आयुष्यामध्ये जागरूक राहणे किती महत्त्वाचं आहे. कोणताही हेतू नाही, जिथे कोणताही हेतू नसतो तिथे कर्म नसते. स्वीकृती म्हणजे तुम्ही फक्त आवश्यक आहे तेच करता. अमर्याद जबाबदारी म्हणजे तुम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल हेतू नाही. प्रत्येक परिस्थितीत तुमच्या जागरूकतेने जे काही आवश्यक वाटते ते तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार करता. तुमच्या हेतूचे सामर्थ्यच कर्म करत असते. मग याने काहीच फरक पडत नाही की ते चांगले आहे की वाईट. त्यामुळे तुमचे मिशन काय आहे हे तुम्ही ठरवा. माझे कोणतेही मिशन नाही, मी फक्त आनंदाने आयुष्य जगत आहे. त्यांना असं वाटेल की हा उत्तर उथळपणे बोलत आहे. त्यांना हे समजत नाही की या जगात जगण्याच्या बाबतीत आपण जे सर्वात गंभीर विधान करतो ते म्हणजे पैसा आणि त्यासाठी जे आपण धडपड करत असतो. तर मित्रांनो, आयुष्य जगण्यासाठी कोणताच पैसा लागत नाही, फक्त आपले कर्म लागतात, ते चांगल्या प्रकारचे असायला पाहिजे. आणि आपले कर्म जर चांगले असतील तर भगवंत आपल्याला सर्व काही देत असतात, अगदी काही न मागता सुद्धा. फक्त आपला विश्वास आणि आपला कर्म हे चांगलं असायला पाहिजे. जर तुम्हाला हे आवडत असेल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कर्म जो शब्द मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने मांडला गेला आहे, त्यासाठी तुम्ही कर्म म्हणजे काय हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कर्म म्हणजे तुम्ही तुमचं जीवन स्वतः घडवता. जीवनात प्रत्येक क्षणी शारीरिक, मानसिक, भावनिक आणि ऊर्जेच्या पातळीवर तुम्ही कृती करत असता आणि प्रत्येक कृती एक स्मृती तयार करत असते. हेच कर्म आहे. भक्तिकर्म नष्ट करते आणि मुक्तीकडे नेत असते. कर्म म्हणजे कृती आणि स्मृती. कृतीशिवाय स्मृती नाही आणि स्मृतीशिवाय कर्म नाही.
कर्माचे जुने थर तुम्हाला तेव्हाच चिकटू शकतात जेव्हा तुम्ही नवनव्या गोंदरूपी कर्माच्या थरांची भर घालता. त्यामुळे कर्म चांगले करा. तुमच्या कृतीत कर्म नाही तर ते तुमच्या उद्देशात आहेत. कर्माची निर्मिती तुमच्या जीवनातील घटनांमुळे नाही तर त्यांच्या संदर्भामुळे होते. काही ठराविक प्रवृत्तीनंतर काम करत राहतं ते कर्म. पण थोडी जागरूकता ठेवली तर, लक्षात दिलं तर तुम्ही त्याला वेगळी दिशा देऊ शकता. सर्व प्रकारच्या कर्मामध्ये स्वतःच्या फायद्यासाठी किंवा दुसऱ्यांच्या नुकसान करण्यासाठी जे वापरले जाते ते सर्वात वाईट कर्म आहे आणि ह्यापासून तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही. कारण कर्म हे जुन्या रेकॉर्डिंग्सप्रमाणे आहेत जे पुन्हा पुन्हा वाजत राहतं. योग म्हणजे त्याच त्या गोष्टींची पुनरावृत्ती करणं नाही तर आव्हान एक गहन शक्यता आणि अनुभव बनवणं आहे. जाणीवपूर्वक केलेल्या कृतींमुळे नाही तर न कळत दिलेल्या प्रतिक्रियांमुळे कर्म निर्माण होते. तुम्ही जी काही शारीरिक क्रिया करता ती जर तुम्ही समरसून आणि आनंदाने केली तर तुम्ही कर्मयोगी ठरता आणि तुम्हाला भगवंताचे आशीर्वाद प्राप्त होते. काहीही अपघातानं कर्म होत नाही. त्यामुळे तुम्ही जाणून बुजून कोणतेही असे दुष्कर्म करू नका की भगवंत तुमच्यावर नाराज होईल आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, तुम्ही काहीही करा, फक्त एवढं लक्षात ठेवा की मी जे काही करत आहे ते फक्त स्वतःसाठीच आहे की सर्वांच्या भल्यासाठी आहे. यामुळे चांगल्या आणि वाईट कर्माबद्दलचे सगळे संभ्रम दूर होतील. कारण आपण जे देत असतो तेच आपल्याला मिळत असतं. आपल्या आकलनावर स्मृतीची छाप पडणं हे कर्म आहे. तुमची स्मृती हीच तुमच्या पूर्वग्रहांचा पाया आहे. कर्म हे तुमच्या जगण्याचं कारण आणि बंधन आहे आणि तुम्ही जर ते व्यवस्थित हाताळलं तर तुमच्या मुक्तीचं कारण सुद्धा ते ठरू शकतं. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करत असताना जर तुम्ही खरोखर ध्यानस्थ झालात तर कर्माच्या पलीकडे जाल, कारण भगवंत तुम्हाला सर्व काही देणार आहे, तेही न मागता. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. आणि कर्म हे कृतीबद्दल नसून त्या कृतीमागील हेतूंवर आधारित असते. जर आपण एखाद्या परिस्थितीच्या आवश्यकतेनुसार कार्य केले तर ते कर्म तयार होत नाही. त्यासाठी कोणत्याही अनुभवाची कटुता काय घडेल यात नाही, तर तुम्ही त्याला कसे स्वीकारले यात आहे. त्यासाठी तुम्ही फक्त कर्म चांगले करा. होय मित्रांनो, तुमच्या कर्माचा कारखाना चांगला ठेवा. जर ते चांगलं असेल तर तुमच्या आयुष्यात चांगलंच होणार आहे. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी तुम्ही काहीही करा किंवा करू नका, तुमचे कर्म विलीन होत असते. जीवनाची प्रक्रियाच कर्म संपवणारी आहे. तुम्हाला एका ठराविक प्रमाणात कर्म मिळालेले आहे, ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो. प्रारब्ध स्वतःहूनच स्वतःला संपवत असते. पण समस्या अशी आहे की उत्पादन कारखाना अतिरिक्त वेळ काम करत आहे. नवीन कर्म खूप वेगाने जमा होत आहे. विलीन होणे एका ठराविक गतीनेच होऊ शकते, पण लोक उत्पादनात खूप कार्यक्षम असू शकतात. जसं एका सामान्य दिवशी तुम्ही जागे झाल्यापासून झोपेपर्यंत जर प्रत्यक्षात फक्त काम करून किती संपू शकता आणि किती विचार करता याची तुलना केली तर तुम्ही विचार करता ते तुम्ही काम करता त्याचे 50 पट जास्त असू शकते. मी अगदी कमीत कमी 50 म्हणत आहे. तुम्ही संपवू शकता त्यापेक्षा 50 पट जास्त कर्म निर्माण करत आहात. हे अगदी कॅलरीसारखे आहे. तुम्ही 600 कॅलरीज नष्ट करत आहात, पण 6000 कॅलरीज तयार करत आहात. त्यासाठी साठा कुठेतरी होणारच आहे. त्यासाठी तुमच्या कर्माचा कारखाना बंद करा. तुम्ही कोणतेही कर्म करत नाहीत, तुम्ही केवळ बसला आहात. याचा अर्थ कर्म अजूनही त्याच गतीने कार्यरत आहे. म्हणून तुम्ही या कारणासाठी आध्यात्मिक वातावरण अशा प्रकारचे तयार करा की जेव्हा केव्हा तुम्हाला कर्म करायचे आहे तेव्हा तुमच्या मनात घंटी वाजली पाहिजे आणि तुम्हाला ही जाणीव झाली पाहिजे की आता मला चांगलेच कर्म करायचे आहे. तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूंकडे अशा प्रकारेच पहा. तुम्ही दररोज विलीन करत असलेल्या कर्मापेक्षा 50 किंवा 100 पट जास्त कर्म निर्माण करत आहात. जेव्हा तुम्ही अन्न शिजवता किंवा जेव्हा तुम्ही आनंदाने खाता, पचवता आणि त्याला स्वतःचा भाग बनवता तेव्हा तुम्ही कर्म संपवत आहात. जीवनाची साधी प्रक्रिया स्वतःहूनच कर्म विलीन होत आहे. कोणतीही गोष्ट करत असताना आपण चांगल्या प्रकारे करत असले पाहिजे. एका विशिष्ट प्रकारचे सॉफ्टवेअर जे तुम्ही अजाणतेपणाने तयार केले आहे. मित्रांनो, काही लोकांचे आयुष्य पाहिले की जीवन त्यांना कळले असे म्हणावे लागते. मात्र काही लोकांचे आयुष्य कसे जगायचे हे समजून घेण्यातच वेळ निघून जाते. वेळीच जगण्याची काही कौशल्य आत्मसात केली की जगणे नुसते सुसह्यच होत नाही, तर ते आनंददायी सुद्धा होत असते. त्यामुळे जगायचे कसे हे तुम्ही पहिले शिका. पैसे कमवण्या इतकेच तुम्ही आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. मौल्यवान वेळ वाया घालवू नका. त्यासाठीच तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. शिकणे कधीही थांबवू नका. केवळ पैशासाठीच तुम्ही काम करू नका आणि भविष्यकाळात जगू नका.
कधी कधी नाही म्हणायला सुद्धा शिका. आपल्याला आलेल्या अपयशातून सुद्धा शिका. निरुपयोगी गोष्टी आयुष्यातून काढून टाकायला शिका. होय मित्रांनो, काही लोकांना आयुष्यात नाही म्हणता येत नाही आणि ते सर्व काही मान झुकवून स्वीकारत असतात. अनेक वेळा तेथे नाही म्हणणे आवश्यक असते, तिथे इथे हो म्हणत असतात. हे पूर्णपणे चुकीचे. त्यासाठी नाही म्हणायला शिका. आणि तुम्ही जर हो म्हटलातच तर ते फक्त भगवंताच्या नामस्मरणासाठी. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जप तुम्ही करायला विसरू नका. हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर देखील करा. मित्रांनो, तुमचे खरे जीवन तुमच्या जन्म आणि मृत्यूच्या क्षणांमध्ये नाही, तर तुमचे आयुष्य आता आणि पुढच्या श्वासादरम्यान आहे. वर्तमान म्हणजे इथे आणि आता. म्हणून सध्याचा प्रत्येक क्षण पूर्णपणे शांततेने जगा, कोणतीही भीती किंवा पश्चाताप न करता. आणि या क्षणी तुमच्याकडे जे आहे ते सर्वोत्तम करण्याचा तुम्ही मनोमन प्रयत्न करा. सर्व काही खूप सुंदर आहे. हे आयुष्य दुःखी कष्टी राहण्यासाठी नाही, तर आनंदाने भगवंताचे नामस्मरण करण्यासाठी आहे. सहमत असाल तर हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.